बालभारती कथा विश्व आपले मित्र सकाळची वेळ होती छान ऊन पडले होते क्रिकेट खेळायला किती किती गंमत येईल पण खेळणार कुठे हा प्रश्न छोट्या संदीपला सतावत होता रस्त्यात खेळायचे नाही आणि आजूबाजूला मोकळे मैदान नाही कॉलनीतल्या छोट्या छोट्या रस्त्यावर देखील क्रिकेट नको का तर म्हणे लोकांच्या खिडक्यांच्या काचा फुटतील ही मोठी माणसे तरी किती विचित्र असतात घरांच्या खिडक्यांना काचा लावतातच कशाला खरे म्हणजे आमच्या घराचे आवार किती मोठे आहे क्रिकेट खेळायला अगदी योग्य पण या मोठ्या माणसांना मुळी काही समजतच नाही आजी आई बाबा सगळ्यांना झाडे लावण्याची कोण हौस सगळे आवार झाडांनी वेलींनी भरून गेले आहे मधून मधून ताईची फुलझाडे आहेतच मग आम्ही खेळायचे कुठे आंब्याच्या झाडाखाली बसून संदीप असा विचार करत होता त्याच्या मनात आले एखादी छानशी कुऱ्हाड मिळाली तर त्या कुऱ्हाडीने सगळी झाडी वेली तोडून मोकळे मैदान करता येईल त्याला आठवले की घरात एक कुऱ्हाड पडलेली आहे संदीपने कुऱ्हाड आणली आणि तो प्रथम वेली तोडायला निघाला वेलींवर रंगीबिरंगी वे फुलपाखरी बसली होती मधमाशा फुलातील मध गोळा करत होत्या आता तो वेलींवर घाव घालणार इतक्यात एक छोटे फुलपाखरू त्याच्या खांद्यावर बसले आणि त्याच्या कानात गाऊ लागले थांब मुला रे थांब मुला तोडू नको तू वेलीला अन्नदात्री ही वेल आमूची बाळे आम्ही तिची छान अशी उगाच का तोडीसी तिला थांब मुला रे थांब मुला संदीप हातातल्या कुऱ्हाडीची पकड जरा ढिल्ली झाली इतक्यात एक छोटी मधमाशी त्याच्या कानाजवळ गुणगुणू लागली वेलीवर जर घाव घालीशी गम्मत होईल तुझीच खाशी गोड गोड मध मिळवायचा कसा तुला रे सांग मुला थांब मुला रे थांब मुला संदीपला पटले खरेच वेली खूप उपयोगी असतात वेलू नको तर तोडायच्या मोठी मोठी झाडेच तोडावीत म्हणजे क्रिकेटला मोठी मैदान मिळेल तो प्रथम पेरूच्या झाडाकडे वळाला तोच फांदीवरून एक हिरवागार पोपट उडत उडत त्यांच्याजवळ आला तो म्हणाला अरे मुला तू हे काय करतोयस झाड का तोडतोयस आम्ही छोटे पक्षी या झाडाच्या फळांवर आपले पोट भरतो तू काय आम्हाला उपाशी ठेवणार अरे तुला देखील गोड गोड पेरू हे झाडच देते ना तरी तोडणार तू ह्याला ठीक आहे बाबा नाही तोडत पेरूचं झाड असे म्हणून संदीप आंब्याच्या झाडाकडे वळला आंब्याच्या वानाड दडून बसलेली कोकिळा पुढे आली आपल्या मंजूळ आवाजात ती म्हणाली अरे संदीप तू काय हे आंब्याचं झाड तोडणार मग तुला आवडणाऱ्या कैऱ्या आणि गोडगोड आंबे कुठून मिळणार तसंच माझं गोड गाणं तुला आवडतं ना या आंब्याच्या झाडावर बसूनच तर मी गाते संदीप म्हणाला खरंच ह आंब्याचं झाड तोडून कसं चालेल मग करावं तरी काय इतक्यात गुलमोहराच्या झाडावरून भारद्वाज आपले पंख फडफड आला आणि म्हणाला वाह वा संदीप कुरहाड झाडावर चालवणार वाटतं पण तुला माहीत आहे ना की की झाडांमुळे ओलावा राहतो जमिनीची धूप थांबते झाडांमुळेच पाऊस पडायला मदत होते संदीप म्हणाला हो हो शाळेतबाईंनी सांगितलंय ना मला तसं मग त्याने विचार केला हे कडुनिंबाचे झाड तोडायला आता हरकत नाही कारण त्याचा काहीच उपयोग नाही तो कडुनिंबाच्या झाडाजवळ आला कडुनिंबाची कोळी कोळी पाणी मोठी छान दिसत छोटी -छोटी होती छोट्या छोट्या निंबोण्या लटकत होत्या कडुनिंबाच्या झाडाने संदीपला पाहिले त्याच्या हातातली कुऱ्हाड पाहिली ते म्हणाले मला तोडणार आहेस तू तोड बापडा पण तोडण्यापूर्वी एकदा बोलायची संधी देणार का मला संदीपला वाटले विचारे आता शेवटचेच बोलणार आहे बोलू दे सांग तुला काय सांगायचं आहे ते पण लवकर हां कडुनिंबाचे झाड म्हणाले संदीप तू शाळेत जातोस ना माणसाला जगण्यासाठी प्राणवायू लागतो हे माहीत आहे ना तुला हँ हे काय विचारणं झालं एवढंही माहीत नाही का मला मग असं पहा संदीप आम्ही झाडो तुम्हाला प्राणवायू देतो हवा शुद्ध ठेवतो सावली देतो आणि आम्हालाच तू मारून टाकणार संदीपला हे सगळं पटले आणि त्याच्या मनात आले या सुंदर वेली ही फुले फळे आणि शुद्ध हवा देणारी झाडे तोडायची छे छे हे तर आपले मित्र संदीपची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा कमेंट करा धन्यवाद